नमस्कार, आपण आलेलो आहोत बीड शहरामधील जालना रोड या ठिकाणी न्यू श्रीराम नर्सरी या ठिकाणी. या श्रीराम नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे येथील हे व्यक्ती आहेत, महाशय आहेत, त्यांनी जवळजवळ सत्तावीस वर्षापासून ही नर्सरी सांभाळलेली आहे. त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत या पावसाळ्यामध्ये त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारची झाडे या नर्सरीमध्ये आणून ठेवलेली आहेत आणि त्यांच्याकडून माहिती घेऊ आपण. आम्ही जवळजवळ यांच्याकडून दीडशे झाडं नेले आहेत. आपण झाडे कोणत्याही ठिकाणी खरेदी करा, पण हे अवश्य या नर्सरीला भेट द्या, जेणेकरून आपल्याला योग्य दरात योग्य ठिकाणी झाडे उपलब्ध होतील. तरी आपण त्यांना पूर्ण नाव विचारू त्यांचं आणि किती वर्षापासून बीड शहरामध्ये काम करतात, आतापर्यंत किती झाडे त्यांनी दिले आहेत आणि नर्सरीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे झाडे आहेत. आपल्याला काय नाव आहे म्हणले?
राजेंद्र सूर्यदेव पंडित सर.
कुठले आहेत आपण?
आपण बीडचे सर.
बीडचे आहेत का?
हो सर.
किती वर्षापासून नर्सरी आपली?
हे सत्तावीस वर्षापासून व्यवसाय चालू आहे सर.
सत्तावीस वर्षापासून बीडमध्ये आला.
जी. हो.
बर, आपल्या नर्सरीमध्ये किती कोणत्या प्रकारचे झाड आहेत?
पोस्टल फॉर्म है, आरका फॉर्म है, बाट ये पोस्टल फॉर्म है,
पोस्टल फॉर्म कोणता आहे? हे दाखवा कॅमेरामॅन, हे दाखवा. हां, आणखी कोणते?
ये पोस्टल फॉर्म है,
हम्म, बॉटल फॉर्म, याला बॉटल फॉर्म म्हणतात का?
ये बॉटल फॉर्म है. हो हो. हे बद बदामाचं रोप आहे.
आणि बदाम, आणखी दुसरे दाखवा. या
हे बघा सर, हे बॉटल, हे बी बॉटल फॉर्म आहे.
बॉटल फॉर्म हे कोणत्या प्रकारचा आहे आंबा?
हे केसर आंबा आहे सर.
हम्म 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 इकडं
हो. हे सब हे नारळ आहे सर, मोठा तीन साडेतीन वर्ष.
कोणत्या प्रकारचं नारळ आहे? किती वर्षात फळ लागते त्याला?
हे चिनंगी नारळ आहे, ड्रॉप व्हरायटीचे, तीन वर्षामध्ये नारळ लागत याला.
हां, तीन वर्षामध्ये.
हो.
बर, आणखी कोणते? हे
हे रामफल आहे बघा सर. हे
कोणतं रामफळ का? हां,
हे नांदुरकीचं झाड आहे, जे सावलीचं ते आपल्याला भरपूर.
बर बर. बघा, उत्तम आपल्याला माहिती दिल्या देत आहेत. जे झाडं आपल्याला माहिती नाहीत ते झाडं आपल्याला हे कळू शकतात यांच्या माहितीतून. कॅमेरामॅन पुढे या, या पुढे या. आणखी
हे पेरूचं झाड आहे सर हे.
कोणत्या प्रकारचा पेरू आहे?
हे सरदार लखनौ पेरू आहे.
किती वर्ष याला फळ येते?
हे तीन वर्षामध्ये फळ लागत.
तीन वर्षामध्ये.
हो.
तीन वर्षामध्ये.
हे आव आव आहे आठ फूट आहे सर.
हाईट किती होती त्याची? उंची आठ फूट. आठ फुटानंतर फळ लागते का?
नाही नाही, फळ लगेच लागत हो, पण तीन तीन वर्ष कटिंग करावं लागत आहे सर.
लगेच लागते. कटिंग करायची त्याला.
हो. हे आवलाचे रोप आहे सर.
हा, आवळा.
हो.
आवळा
हे तीन वर्षामध्ये मला लागतं.
तीन वर्षामध्ये लागते.
कलम कलमचे आवळा आहे ते.
आणि हे जांभूळ कोणत्या प्रकारचं? हा जांभ राय जांभळ आहे का?
हे राय जांभळ आहे सर. हो. याला क हे बी कलमचे जा जांभूळ आहे.
ठीक आहे, राय जांभळ, कलमचे जांभळ आहे,
तीन वर्ष हा, जांभळ मोठा असतो.
मोठा असते का?
मोठले. आणखीन कोणत्या प्रकारचे? हे कोणत्या प्रकारचा आंबा आहे?
हे केसर आंबा आहे सर.
केशर आंबा.
हो.
बघा, सुंदर असे रोप आहेत या ठिकाणी. केशर आंबाचे जवळजवळ आपले पाच साडेपाच सहा फुटाच्या आसपास केशर आंबाचे रोप आहे. आपण या ठिकाणी नर्सरीला अवश्य भेट आपण दिली असेल काही आपल्या ग्रुपवाल्यांनी.
नार
झाडे लावा झाडे जगवा, कारण की कोणत्याही प्रकारचे झाड लावा, जास्तीत जास्त देशी झाडे लावा, जेणेकरून आपले इथले पशु पक्षी हे या झाडावरती बसतील आणि त्यांना हे वातावरण पोषक ठरेल.
हे
हे कोणत्या प्रकार?
हे सिलोन नारळ आहे सर. हे हे हायब्रिड व्हरायटीचे आहे.
सिरो हायब्रिड, हायब्रिड आहे का?
ह्याला तीन वर्षामध्ये ना माल लागतो. हो. हाईट जास्त होत नाही सर.
बर बर, ठीक,
सर हां, तीन फुटापासून चालू होते माल लागायला.
लगेच सुरू होतं.
हो हो.
हे सोचे फुलाचं झाड आहे, पायथोरिया म्हणतात त्याला, पायथोरिया.
फुलं झाड काय म्हणतात? पायथुरी आहे.
हा, लाल केसरी कलरचं फुलं असतं उन्हाळ्यामध्ये.
बर, आणखीन कोणते? हे इकडे चक्कू वगैरे
चिकू द्यायचं.
चक्कू आहे का?
हा, हे चिकू आहे, कालीपती चिकू आहे सर.
बर बर ठीक. आणखीन कोणत्या प्रकारचे? हे काय कढीपत्ता, हे सग गाव सगळीकडे भेटतंय, पण आपण तरी भेट द्या जेणेकरून आपल्याला आणखीन अनेक अनेक प्रकारचे झाडे या नर्सरीमध्ये आहेत.
हे कडीक पत्ता आहे, गौरन कढीपत्ता आहे सर. हे
आपल्याला ज्या जसे झाडे दिसतात आपण त्याप्रमाणे त्यांना विचारत आहोत. आणखीन कोणती झाडे आहेत?
हे हे बनावली नारळ आहे सर. हे याला चार ते साडेचार वर्ष फळ लागायला.
किती वर्षात फळ येते त्याला? फळ लागायला लागतं. ओके, बरोबर.
हो, उजीर येतो जरासा, हाईटला मोठा होतो समजा.
बर,
हे
याची हाईट भरपूर होते.
हाईट किती भरपूर होते का?
भरपूर भरपूर होतो.
उंच होते तरी फळ लागते चार साडेचार वाजता.
हो, फळ लागते
आपण गॅरंटी देऊ शकता केशर आंब्याची की ह्याला तीन वर्षात फळ आहे की हाच केशर आंबा आम्ही कसं ओळखायचं गिऱ्हाईकांनी?
गॅरंटी. हो, बिलकुल बिलकुल. त्याचं पानावर ओळखू येते सर, केसर पानाचं.
पानावर ओळखू येते. बघा, गॅरंटीवर देतो म्हणते तरी आपण इथं चौकशी करा, आजूबाजूच्या नर्सरीमध्ये चौकशी करा
तिथे येऊन भेट देत नाही का?
हो, भेटतो ना सर.
आणि ज्या ठिकाणी आपल्याला योग्य वाटेल अशा ठिकाणी,
जास्त झाड लागवड अगर असली तर ते संपर्क जाऊन करतो तो आपण त्यांना सगळं सतत समजा ज्यांना जास्त लावायचं फळबाग त्याचा संपर्क करतो आपण
कोणत्या ठिकाणी? हम्म, हा हा
त्याची पद्धत, त्याला खत कोणतं लागत आहे?
पद्धत. हां हो, तर सगळं सांगतो.
हे नारळ कसं लावायचं मग? काय मग कसं काय बुंद यायला त्या खाली?
याला करीबन हे चार फुटाचं नारळ आहे का,
कॅमेरामॅन मागं थोडा मागं मागं सारखा तुम्ही थोडं इकडं मागा. हां, त्यांना दिस.
ह्याला एक बाय दोनचे गड्डा करावा लागत आहे.
हां,
त्याच्यानंतर शेणखत, वाळू, मीठ
हम्म हम्म वाळू टाकायचं
वाळू लावा.
टाकावं लागतं.
त्याच्यामध्ये.
हां हां, थायमा टाकून मग लावून टाकावं लागतं.
हां, काय टाकायचं? शेणखत, वाळू, आणखी थायमेट.
वाळू, थायमेट
खड्डा किती फूट घ्यायचा याला?
एक बाय दोनचे म्हणा.
एक बाय दोनचा.
हो हो, झाड जसं तसं गड्डा करावं लागतं.
ठीक आहे, म्हणजे छोटा असेल मग जसं झाड असेल त्याप्रमाणे
चिंच आहे हे, प्रतिष्ठान चिंच आहे,
सरळ धरा.
असं आहे.
कोणती?
पिक्के म्हणतात त्याला, पिक्के प्रतिष्ठान चिंच.
पिके पिके
किती दिवसात लागत आहे?
तीन वर्षात लागतं माल त्याला.
तीन वर्षामध्ये. खूपच छान आहे. आता आम्हाला या नर्सरीला एखाद्या हा व्हिडिओ पाहून जर भेट द्यायची असेल तर जालना मार्गे जर आले तर कशी भेट द्यावं, कशी कसं यावं लागेल आपल्याला या ठिकाणी?
हे आपल्याला मिनी बायपास पासून बायपास सोडलं तर दोन किलोमीटर आपली नर्सरी आहे राईट साईडला sir, न्यू श्रीराम नर्सरी.
हां हां, बर. आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे
Eight eight five seven five seven six seven five seven five
आणि डबल सांगा म्हणजे आणखीन एकदा.
पंच्याऐंशी पंच्याहत्तर छिहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
बरं, बीड शहरातून कोणत्या साईडला नर्सरी आपण?
बीड साईडनं आल्यानंतर लेफ्ट साईड लेफ्ट साईडला नर्सरी आपली न्यू श्रीराम नर्सरी, गेवराई रोडला, Georai Jalna road.
कोणत्या रोडला आहे? Georai Jalna road. Georai Jalna road Vithai हॉस्पिटलच्या रोडच्या अलीकडच आहे ते, हॉस्पिटलच्या अलीकड नर्सरी आहे. आपण कोणत्याही नर्सरीला जा, या पाऊस काळामध्ये कमीत कमी आपण एक झाड लावा, देशी झाड. आणि यांचं श्रीराम नर्सरी झाडे सुंदर असं वाक्य या ठिकाणी लिहिलेलं आहे.
झाडे लावा झाडे.
बघा या ठिकाणी कॅमेरामॅन मागं जा, झाडे लावा झाडे जगवा. आमच्याकडे सर्व प्रकारची फळांची म्हणजे सगळं रोप वगैरे भेटतात. सुंदर असं वाक्य लिहिलं आहे, झाडे लावा झाडे जगवा. आपला मित्रांनो, आपला चॅनलचा उद्देश हाच आहे की हा व्हिडिओ पाहून इतरांनाही प्रेरणा मिळावी की आपणही चार पाच झाडे लावावे पाऊस काळामध्ये.
हॅलो, हा सर आले ना, तुम्हाला आले आले का?
आम्ही जवळ या ग्रुपच्या माध्यमातून चार पाचशे झाडे लावण्याचं वृक्षारोपण आजपर्यंत केलेलं आहे आणि ते जगलेले आहेत.
सगळीकडे फिरायला आले ना सर. करू ना काहीतरी, करू आपण,
तरी कृपया सर्वांनी झाडे लावा, झाडे जगवा आणि या पाऊस काळामध्ये शंभर टक्के पाच झाडे लावा.
करू आपण सगळे मिळून करू.
बघा आणखीन झाडे आहेत आपल्याला दाखवतात,
तुलसी सुद्धा रोप आहे,
तुळशीचे रोप आहे, सगळं सर्व देशी प्रकारची झाडे ठेवलेले आहेत.
पंपचे झाड आहे, सोच आहे, सोच आहे.
कोणतं आहे?
हे आरका पंप म्हणून आहे, चांग आरका पंप चांगला ऑक्सिजनचं झाड आहे.
शोध अल्पा पंप, अल्का पंप, ऑक्सिजनचं झाड आहे. आप हे, हे कोणतं झाड आहे?
हे रेड पंप आहे,
आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजनचे झाडे कोणते आहेत आपल्याकडे उपलब्ध? वड पिंपळ आहे का?
आहे सर.
वड पिंपळ आहे. हे कोणतं झाड आहे?
हे पण सिनिक्स पंप आहे, हे ऑक्सिजन खूप छान देत आहे.
सिनिक्स पॉम, म्हणजे जे आपल्याला काही ऑक्सिजन, त्यांचं म्हणणं की हा ऑक्सिजनचा वृक्ष आहे, आपण लावावे. खात्री करा, सर्च करा आणि नंतर घ्या रोप आणि लाव, ला या पाऊस काळामध्ये झाडे लावा. आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर मिळाला. हा व्हिडिओ इतरांनाही
एक बार अवश्य भेट द्या सर श्रीराम नर्सरीला.
ठीक आहे. बघा त्यांचं सुद्धा म्हणणं आहे एक वेळेस भेट द्या. भेट देण्यास काही हरकत नाही. आपल्याला जर वृक्ष घ्यायचे असेल तर घ्या, अनेक ठिकाणून घ्या, पण आपल्याला वृक्ष लागवड करायची पण नर्सरीची माहिती नसते, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण यांच्याकडून चार्जेस वगैरे काही घेतलेले नाही, फक्त आपल्याला छंद आहे की हा व्हिडिओ इतरांना पोहोचला पाहिजे आणि इतरांनीही झाडे लावली पाहिजे, हा जो उद्देश आहे. तरी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.